दोन दिवसापूर्वी वसईच्या कामन परिसरात मोठ्या प्रमाणावर कॉपीराईटचा माल हस्तगत करण्यात आला होता. अखेर दोन दिवसानंतर नायगाव पोलिसांनी जे आहे की गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्या ज्या कंपनीचा हा माल होता त्या कंपनीचे जे ऑफिसर्स तिथे आले, त्यांनी तपासणी केली आणि त्याच्यानंतर सर्व घटना समोर आली की हा सर्व माल बनावट आहे आणि त्याच्यानंतर जो आहे की गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कामन जवळच्या देवदळ परिसरामध्ये जे ममता कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडमध्ये अनधिकृत गाळ्यांमध्ये अशा प्रकारचा माल बनत होता. म्हणजे हुबेहूब वाटेल, म्हणजे तुम्ही डीमार्टमध्ये किंवा इतर ठिकाणी जो हार्पिक घेता, विम विम बार घेता, तो तुम्हाला असली वाटतो, परंतु तो नकली असतो. त्याचा हुबेहूब बनवत होते, त्याच्या बाटल्या देखील त्याच्यात होत्या आणि त्यावर स्टिकर लावून ते विकण्याचं काम करत होते. आणि याची कुणकुण जी आहे की एका इस्माला लागल्यानंतर त्यांनी पोलिसांना फोन केला आणि पोलिसांनी घटनास्थळी जाऊन संपूर्ण माल जो आहे की ताब्यामध्ये घेतलेला आहे. या ह्या जो बोगस माल आहे त्याच्यामध्ये miss Dabur India limited, Hindustan Unilever limited तसेच गोदरेज लिमिटेड या कंपनीचे स्वामित्व असलेल्या मालाचे कॉपीराईट रेट मालाची हुबेहूब नक्कल असलेला Odonil Fem floral handwash, Fem blossom handwash, Fem lemon handwash, Lizol, Harpic, Dettol handwash, Colin Vim liquid, Rin, Surf Excel powder, Lifebuoy handwash, Hit spray liquid, Good Knight liquid हे अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात प्रोडक्ट होते. आणि हे प्रोडक्ट जे आहेत की हे संपूर्णपणे दुसऱ्या कंपनीचे होते किंवा बनावट होते आणि त्यावर हुबेहूब असं स्टिकर चिपकवले जायचे आणि ते बाजारामध्ये विकले जायचे. हा जो माल होता वसई आणि आसपासच्या परिसरात विकला जात होता. दुकानदाराला जे आहे की आमिष दाखवलं जायचं की मोठ्या प्रमाणावर नफा आहे, मूळ किमतीच्या अर्ध्या किमतीला हा माल दुकानदाराला विकला जात होता आणि त्यामुळे हा माल दुकानदार ठेवत होते आणि त्यामुळे दुकानदाराला नफा देखील मोठ्या प्रमाणात होता. हा जो माल पकडला त्यात फक्त गोदरेज कंपनीचा माल अजून जप्त केलेला नाही, कारण गोदरेज कंपनीचे जे ऑफिशियल लिगल ऍडवायझर आहेत किंवा लिगल अधिकारी आहेत ते अजून इथे आलेले नाही, त्यांनी तपासणी केली नाही. परंतु बाकी सर्व माल जो आहे नायगाव पोलिसांनी हस्तगत केलेला आहे, परंतु अद्याप या प्रकरणी कोणालाही अटक केलेली नाही. आपण जर पाहिलं तर याआधी देखील वसई विरार परिसरात अनधिकृत बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्सची विक्री होत होती आणि याच अनधिकृत गाळ्यांमध्ये अशा प्रकारचा बनावट कॉपीराईट माल देखील विकला जातोय. त्यामुळे वसई विरारचे अनधिकृत बांधकाम एकीकडे लोकांच्या जीवावर बेतलेली आहेत, ती आता आणखीन बेतत चाललेली हे समोर आलेलं आहे. त्यामुळे अनधिकृत बांधकामावर पालिका कधी कारवाई करणार? त्या ठिकाणी हा माल हस्तगत केला, हेच ती गोडाऊन आहे, ही संपूर्णपणे अनधिकृत होती. एकीकडे गोडाऊन तर अनधिकृत आहे, जर तुम्ही पाहिलं तर हाय टेन्शन वायरच्या अगदी खाली, अगदी काही फुटाच्या अंतरावर ही गोडाऊन्स आहेत. जर उद्या करंट पास झाला तर भविष्यात मोठा हादसा होऊ शकतो, परंतु पालिकेला याची कुठलीही सोयीसुविधा नाही. याला घरपट्टी देखील लागलेली आहे, पाणी देखील आलेलं आहे आणि अशानंतर अशा प्रकारचा जीवघेणा माल इथून विक्री होतो, इथे बनवला जातोय.